मी पहिल्यांदाच पाहिलं बाई, नवऱ्यापेक्षा बायको शिक्षण जास्त आहे म्हणून.
नाही नाही, तसं काही नसते.
हां.
<clears throat> Exam वगैरे
बारावी झाली आणि मी पण तिथंच बी ए केलेलं आहे भाऊसाहेबला.
तिथंच केलेलं आहे.
आणि हां, तर एकाच कॉलेजमध्ये झालं होतं.
मी पण तिथंच केलेलं आहे.
आणि नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार.
न नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आईचा नमस्कार घेतलेला, इकडे राधिका पण आहे,
नमस्कार.
तर राधिकाचा पण नमस्कार घेतलेला असेल. तर मित्रांनो, आजचा दिवस आमच्यासाठी खूप बिझी गेलेला आहे, कारण आज तुम्हाला थोडंसं सांगावं म्हटलं त्या हिशोबानंच घेतलेलं आहे.
हो.
कारण आता जवळपास वाजत आलं सव्वा दहा आणि हा व्हिडिओ शूट करायला जवळपास सव्वा दहा वाजत आहे आम्हाला. दहाच्या नंतर हा व्हिडिओ शूट करायला विचार करा की किती बिझी गेला असेल. तर आज सकाळपासून जे आहे थोडंसं रोटेशन आहे ते सांगणार आहे राधिका.
हो. काही डेलीज रुटीन ते चालूच राहते रोजचं डेलीसाठी.
कारण सकाळी जे उठलो
हो, तेव्हापासून चालूच आहे. म्हणजे कामं केले.
तर ॲक्च्युली काम होते खूप सारे.
कामं केल्यानंतर नाही का स्वयंपाक केला.
स्वयंपाक केला.
स्वयंपाक केल्यानंतर लगेच आपण तिकडे गेलो डॉक्युमेंट्स करायला, तर खूप त्रास झाला डॉक्युमेंट्स करायला.
सकाळी सकाळी घाई होती आणि शेतातनी पण मजूर जाणार होतं, तर त्यासाठी पहिले मजुरासाठी गेलो आणि नंतर लगेच इकडं राधिकाने स्वयंपाक वगैरे केलेला होता, तिला तिचा वेळ लागला.
हो. हो. हो.
नंतर डबा नेणं असं पूर्ण जवळपास आम्हाला वाजले होते अकरा ते बारा.
अकरा ते बारा वाजता.
आणि लगेच एवढा टाईम झाल्याच्या नंतरही म्हटलं थोडंसं तरी आपलं ऑफिशियल काम राहिलं होतं. ऑफिशियल म्हणतात की हं कशाचं राहिलं होतं,
हो. डा मॅरेज सर्टिफिकेट करायचं.
हां तर आमचं ते थोडंसं स्टॅम्प वगैरे घ्यावं लागते. तर स्टॅम्प आणि तहसीलचं काम होतं, तहसीलमध्ये जावं लागते आणि साक्षीदार म्हणून तिथं जे असतात दोघंही समोर जाऊन मॅरेज सर्टिफिकेटसाठी सह्या वगैरे करायला लागतात स्टॅम्पवर.
हो, स्टॅम्प. हो, करावं लागतं.
तर त्याच्यानंतर आपलं मॅरेज सर्टिफिकेट बनते. तर असं आहे, सर्व डॉक्युमेंट वगैरे जमा करा, स्टॅम्प घ्या, त्यानंतर ते अपडेट करा, अपडेट करून स्टॅम्प वगैरे घ्या.
हो.
तर असं जे होतं पूर्ण तयारी चालू होती. आणि याच्यासाठी आम्हाला फोटो काढावे लागले, त्यानंतर सरपंच, पोलीस पाटील, हां रहिवासी दाखला, नंतर एक फॉर्म भेटला, विवाह नमुना फॉर्म, तो पण भरला.
बरेच जणाचे घ्यायला लागले. हां.
तर असं झालेलं आहे. आणि लगेच मग घरी आलो.
हो.
जवळपास आपल्याला दोन ते तीन वाजले त्या कामासाठी.
तीन वाजले होते.
हां आणि बराचसा वेळ लागला त्या कामाला, आहे ना.
पण पहिले पहिले तर नव्हतं ना हे मॅरेज सर्टिफिकेट वगैरे, आता नवीन आलं हे नाही.
हां पहिले कसं, हां आईच्या वेळेस तर नसेल.
पहिले नव्हतं, तेव्हा नव्हतं.
नाही. पहिले म्हणजे ए आताच निघालं हे यावर्षी का दोन
हो.
हां तेव्हा कसं आहे, फक्त नाव नाव घेतले की
वर्ष झाले निघालं. हम्म.
हां.
की हां.
तेव्हापासून समजा झालं.
हां.
हां नावाची प्रथा होती.
पहिले तर आधार कार्ड, तेच म्हणतो आधार कार्ड पण नव्हते पहिले.
आता ॲक्च्युली आता नाव कसे घेतात,
नाही.
हां तर आता नाव पण येणार, जानेवारी महिना चालू होणार आहे, तीळ संक्रांत येणार आहे, त्यावेळेस नाव पण येणार आहे.
आता चार पाच वर्षापासून चालू झालं. हां. नाव पण. <chuckles>
नाव त्यावेळेस ते पाठ करणं चालू आहे राधिकाचे, तर ते कमेंटमध्ये सांगा म्हणजे हां तयारी.
तयारी चालू आहे.
आणि अस
पण घ्यायला गेलं ना आठवण जात, आठवत नाहीत.
ते असतेच ना, शंभर पाठ करा त्यातले दहा आठवतात.
<chuckles> दहा आठवतात.
आणि त्यावेळेस तर नसेलच आईच्या वेळेस असं काही मॅरेज सर्टिफिकेट काढा किंवा काही.
नाही नाही, तेव्हा नव्हतं.
नाही.
आधार कार्ड नव्हते तेव्हा.
आधार कार्ड पण नव्हते.
नाही.
खूप डॉक्युमेंट्स मागितले आज.
हां,
खूप परेशान झाली.
हं. आता तर काही बी त्याले लिहिलेच पाहिजे, लिहिलेलंच पाहिजे.
एक एक सिग्नेचरसाठी हो लिहिलेलं.
आता तसं तसं नव्हतं पहिले.
आता ॲक्च्युली असं झालं, तुमचं लग्न झालं हे लोकांना जर सांगितलं तरी कळत नाही.
हां.
ॲक्च्युली तुम्हाला सर्व डॉक्युमेंट दाखवावं लागते,
हां.
डॉक्युमेंट्स आणखी मॅ हां.
कागद दाखवा आणि नंतर मग हे वा तयारी करा, साक्षीदार पाहिजे.
साक्षीदारही असले ना सांगितलेले की यांचं लग्न झालेलं आहे म्हणून.
हां, ॲक्च्युली ब्राह्मण पण मागा लागत आहे किंवा ब्राह्मणला बोलवा, हां आधार कार्ड बोलवा आणि नंतर मग लग्न झालं असं मान्यता देत आहे.
हो. त्यांचं आधार कार्ड मागत. हं.
ॲक्च्युली नियम आहे आणि ठीक आहे, एक प्रकारचं चांगलंच आहे.
नियम चांगलंच.
नियम पाहिजे, नियम हे सर्वांसाठी सारखेच असतात आणि पुढच्या जे येतील हां दृष्टिकोनातून चांगलेच असतात, ते असायलाच पाहिजेत.
हो. दृष्टिकोनासाठी.
आणि मस्तपैकी असं आलो, जवळपास आम्हाला तीन वाजले आणि राधिकाचा उपवास होता विशेष म्हणजे कालचा.
हो, काल काल तर मी सोडला नव्हता एकादशी असल्यामुळं संध्याकाळी पण उसळ खाल्ली.
हां, त्याच्यानंतर
सोडलाच नाही उपवास.
तर असं आहे, पूर्ण निरंकार उपवास झाला आणि त्यानंतरही घरी जवळपास दोन ते तीन वाजले आम्हाला आणि लगेच घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि मजूर होता शेतामध्ये आणि तिकडे जायचं होतं मजूर आणि तूर वगैरे सोंगणं चालू आहे ना आपली,
हो ते.
हो, चालू आहे.
तर कसं झालं तूर वगैरे सोंगणं?
झाली झाली काढून राहिलो.
तर मित्रांनो आम्हाला खूप त्रास होता रोयाचा, तुम्हाला सांगितल्याच आहे.
हिरवीच आहे. हो.
त्याच्या हिशोबाने थोडंसं अर्धी कच्ची जी काही आली जमा करणं चालू आहे, त्याच्या हिशोबाने शेतात जावं लागलं आणि नंतर कामा काम करायला लागले.
हो. हो.
आणि ॲक्च्युली तब्येत पण खराब नव्हती राधिकाची, सकाळीच थोडंसं तब्येत डाऊन असल्यामुळे त्यामुळे पण कारण हां कारंजाला जावं लागलं,
हो. डाऊन. कालचा उपवास झाला होता ना, चेहरा पडल्यामुळे झाला थोडंसं.
असं आहे. आणि ॲक्च्युली खरंच राधिकाची तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळे थोडंसं डाऊन वाटलं जे आहे पुरा दिवस तिचा आणि उशीर झाला आम्हाला.
हो.
दवाखाना का नाही केला मग?
केलं ना.
केला.
हं. हो सकाळी.
आणि थोडंसं काम होतं, मजूर होतं, तर थोडंसं तुरीच्या पेंड्या पण जमा करायला लागल्या आणि हां
तूर चांगली आहे? वाढली का?
तर तूर पण जमा करू लागली थोडंसं. आणि इकडे खूपच तब्येत डाऊन झाली होती राधिकाची, ताप सर्दी आणि वातावरण एवढं डोकं जाम झालेलं होतं, काही सुचत नव्हतं, कारण बदली वगैरे आलेली होती.
हो.
तेवढ्या टायमातच सर्व काम करून घेतले आणि लगेच मग कोण येणार होतं आपल्या घरी?
तिचे बाबा आलते ना.
बाबा येणार होते. आज खुश होते मी.
हो का?
मग
तेच कारण होतं थोडंसं तब्येत हां
आठ दिवस झाले आई भेटून गेलती. आता बाबा आले. खूप मस्त वाटलं मला खरंच.
असं आहे. मागच्या गुरुवारचा उपवास झाला तर थोडीशी तेव्हाही तब्येत डाऊन झाली होती तेव्हा.
हां. हो. ते उपवास मला सहनच नाही होत.
हां आय हां आई आणि
उपवासामुळे होतच तसं.
करायचाच नाही उपास मग.
म्हणजे मामी मामी आणि ओम म्हणजे राधिकाची आई आणि ओम आला पण.
नाही, आता नाही करत मी उपवास. हो.
आणि आता
त्यांना वाटलं खरंच तब्येत खराब झाली का, म्हटलं नाही उपवासानं झालं मला तसं.
हां आज हां मागच्या वेळेस डाऊन झालं होतं, पण यावेळेस खरंच तब्येत खराब झाली होती तिचं.
त्याच्यामुळे जावं लागलं आम्हाला करंजाला आणि थोडेसे कामही होते ते करून घेतले.
हं. डॉक्युमेंट्स केले आपण.
हां, आणि भेटीला पण आले, त्याच्यामुळेच मामा पण येऊन गेले आणि कोण आलं होतं?
खूप कामं होते आज. हो. अभि.
अभि पण आलं होतं. त्यामुळे खूपच चांगलं वाटलं असं राधिकाला, थोडंसं चांगलं वाटलं, थोडंसं बरं वाटलं, कारण गोळ्या वगैरे पण घेतल्या तिनं आता.
मस्त वाटलं खरंच. हो, फ्रेश वाटलं मला गोळ्या बघ.
आणि असं आहे मित्रांनो, इकडं लगेच घरी आलो आणि लगेच काय आलं मग नंतर आपण हां तर एक विषय झाला होता आमच्यासोबत.
हं.
एक किस्सा असा झाला होता की नेमकेच त्यांनी विचारलं होतं ते काय डॉक्युमेंटमध्ये की शिक्षण किती झालेलं आहे.
अच्छा, हां. विचारलं होतं त्यांनी.
हां, तर त्यातनी कारण सा शाळा सोडल्याचा दाखला
हो.
हो.
आणि दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असं होतं.
बोर्ड सर्टिफिकेट.
तर मग तेव्हा शाळा सोडल्याचं डॉक्युमेंट दोन्ही देताना चेक केलं होतं की बा नेमके कोणाचं शिक्षण जास्त आहे.
हं.
तर तेव्हा पाहिलं तर परत शिक्षण मागं पुढे झालं होतं किंवा मग तुम्हाला सांगायचं होतं एक व्हिडिओमध्ये ॲक्च्युली.
कोणाचं जास्त आहे मग?
हां, तर तेच मुद्दा होता, शिक्षण कुणाचं जास्त, तर ॲक्च्युली राधिकाचं जास्त होतं शिक्षण आणि माझं कमी होतं.
शिक्ष
तर राधिकाचं शिक्षण जवळपास पहिलीपासून
ते दहावीपर्यंत, बारावीपर्यंत.
हां दहावीपासून म्हणजे तिथंच झालेलं आहे ना,
हो. कुठं पिंजरलाच?
हां एकाच ठिकाण झालेलं आहे. आणि माझं असं झालं की पहिली ते दहावीपर्यंत मी दुसरीकडे शिकलो होतो एका शाळेत इकडं, आणि नंतर अकरावी बारावीला मी कुठे शिकलो,
हो. कुठं?
पिंजरला, ज्ञानप्रकाश विद्यालयातनी.
पिंजरला? कसं काय शक्य आहे?
तर हे एक असं आहे, हेच सांगायचं आहे तुम्हाला किंवा दोघांचं शिक्षण आमचं हे एकाच शाळेमध्ये झालेलं आहे.
एका शाळेमध्ये झालेलं आहे.
तर याचं रिझन तुम्हाला नंतर सांगणार आहे काय, तर तुम्ही आता डाऊट घेसाल आमच्यावर किंवा याचा लग्नाचा आणि शाळेचा काही संबंध आहे का कॉलेजचा, तर नाही, ते व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला.
हं. तसं काहीच नव्हतं.
तो हे जरी मग तसं तसं काही नाही आहे, पण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायला भेट ऐकायला भेटणार आहे. आणि नंतर लगेच बारावी तिथंच झाली आणि बी बी ए पण तिथेच झालेलं राधिकाचं.
हो. हां, बी ए तिथंच झालेलं आहे. पिंजरलाच होतं ना बी एमध्ये. ॲक्च्युली मला दुसरं करायचं होतं.
तर माझं पण हां माझं पण
बी ए नव्हतं करायचं मला. कारण मी बारावीमध्ये कॉमर्स केलेलं होतं. त्यामुळं मला बी कॉम करायला पाहिजे.
हां असं ठीक आहे, मग काही केलं काय हरकत नाही, गावातनी कॉलेज उपलब्ध असतं त्याच्या हिशोबाने घ्यावं लागते. पण नंतर लगेच माझं काय झालं होतं, बारावी झाली आणि मी पण तिथंच बी ए केलेलं आहे भाऊसाहेबला.
तिथंच केलेलं आहे.
आणि हां तर एकाच कॉलेजमध्ये झालं होतं.
मी पण तिथंच केलेलं आहे.
आणि नंतर विशेष म्हणजे आणि राधिकाचं बी ए विशेष तरी पास आहे, हां पण माझं काय होतं बी एच्या वेळेस
माझे क्लिअर आहेत विषय. हं, काय झालं होतं?
मला अर्जंट काम होतं, त्याच्यामुळे मला बी एची
हं. मार्कशीट
मार्कशीट म्हणता येते तीही मला नापासची न्यावी लागली होती, फेलची.
फेलचे आले. कसं काय बरं?
अर्जंट काम होतं,
म्हणजे काही एक्झाममध्ये काही अडथळे आले होते का?
एक्झामचा विषय वेगळा होता ॲक्च्युली, पण मला अर्जंट काम होतं, त्याच्यामुळे बी ए कम पूर्ण न करता, म्हणजे मी एक्झाम फायनलची जी आहे ते नंतर दिली, पण कारण एक विषय राहिला होता माझा ॲक्च्युली, हां बी एचा, म्हणजे बी ए फायनल फेल होता, ते मला अर्जंट काम होतं, त्याच्यामुळे फेलचे विषय नंतर काढायला लागले मला आणि पहिले जी टी सी होती ती घ्यावं लागली आणि दुसरीकडे द्यावं लागली.
अच्छा. हं. अच्छा, नंतर. हं. हं.
तर असं आहे.
बॅक होते विषय.
हां, तर माझं ॲक्च्युली बी ए हे नापासमध्ये कन्वर्ट झालं फेलमध्ये आणि तीच टी सी द्यावं लागली मला.
फेल.
आणि मग राधिकाचं पूर्ण काय होतं, क्लिअर होतं, नंतर एम ए.
क्लिअर होते माझे. एम ए केलं. एम ए केलेलं आहे मी अकोल्यामध्ये.
तर असं आहे मित्रांनो, एम एचं तिथं झालं होतं अकोला.
सेकंड सेमिस्टर राहिलं, म्हणजे सेकंड सेमिस्टर नाही, चालू आहे सेकंड इयर.
हा चालू आहे समजा. आणि इकडं आईचं म्हणालं तेच.
याच्या याच्यापेक्षा तुझं शिक्षण जास्त आहे का मग?
हो.
हो का? किती वर्गानं?
म्हणजे त्यांचं बी ए झालेलं आहे, एक डिग्री झालेली आहे.
हो हो हो.
माझी दुसरी डिग्री चालू आहे एम एची.
नाही बाई, मी पहिल्यांदाच पाहिलं बाई, नवऱ्यापेक्षा बायको शिक्षण जास्त आहे म्हणून.
नाही नाही, तसं काही नसते.
हां.
एक्झाम वगैरे दिल्या आहेत, म्हणजे द्यायच्या होत्या मला एक्झाम एम पी एस सीची.
हो. तरी पण जास्तच आहे ना तुझ्या त्याच्यापेक्षा.
हो, जास्त आहे.
तर असं आहे मित्रांनो, जे एक शिक्षण आहे थोडंसं जास्तच आहे. एक वर्ग माझ्यापेक्षा दोन वर्ग शिकलेले जास्त बायको केलेले असं म्हटलंच हरकत नाही. पण ॲक्च्युली तुम्ही कमेंटमध्ये मन म्हणसाल याची अपेक्षा आहे मला.
नाही, पण मी तुमच्यासमोर जाणार नाही. मी शिकलेली आहे ना, तसं काही प्रश्न नाही. <chuckles>
तर हा व्हिडिओ असाच होता मित्रांनो, शिक्षणावर आधारित.
दोन वर्ग. हां.
तुम्हाला कसा वाटला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
Bye bye.
Bye bye.
Bye bye.